नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर एकतीस ऑक्टोबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. होय मित्रांनो, सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल, जो सवाल तुमच्या आमच्या सर्वांच्या मनात उपस्थित झालाय. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा आजच्या कंडिशनला विचारता झालाय की एकतीस ऑक्टोबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात या ठिकाणी अचूक आणि सविस्तर उत्तर. या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस या ठिकाणी एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार अखेर एकतीस ऑक्टोबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात आता या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी कांद्याची दर पातळी आहे ती सध्या बाराशे रुपये प्रति क्विंटलपासून सोळाशे रुपये प्रति क्विंटल आहे. इथून दिवाळीपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव वाढण्याची शक्यता ही सुतराम नाही. दिवाळीनंतरच देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचे बाजारभाव हे वाढायला सुरू होतील, परंतु दिवाळी संपल्यानंतर तात्काळ कांदा बाजारभावात खूप मोठी तेजी येईल याची शक्यता नाही व जे काही घडेल ते नोव्हेंबर महिन्यात, म्हणजे इथून एकतीस ऑक्टोबरपर्यंत कांद्याचा बाजारभाव सुधारणार याबद्दल साशंकता नाही व दुमत नाही, परंतु कांद्याचा बाजारभाव हा इथून एकतीस ऑक्टोबरपर्यंत प्रचंड वाढेल याची मात्र अजिबात शक्यता व शाश्वती नाही.
मग एकतीस ऑक्टोबरपर्यंत किती वाढणार कांदा भाव? तर लक्षात घ्या, इथून एकतीस ऑक्टोबरपर्यंत कांदा बाजारभावात फार फार तर शंभर रुपयांची तेजी येऊ शकते, त्याच्यावर कांद्याचा बाजारभाव हा पोहोचताना दिसणार नाही. याचा अर्थ कांद्याची दर पातळी ही तेराशे ते सतराशे रुपये प्रति क्विंटल ही एकतीस ऑक्टोबरपर्यंत राहू शकते. खरी तेजी नोव्हेंबर महिन्यातच दिसणार आहे. त्यामुळे आपण एकतीस ऑक्टोबरपर्यंत कांदा विक्री न करता जर नोव्हेंबर महिन्यात कांदा विक्री केली तर आपल्या सर्वांचा होईल या ठिकाणी खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम कास्तकार बांधवांचे आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो मनापासून या ठिकाणी खूप खूप आभार.